नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज मी तुमच्यासमोर जरा परखडतेनेच बोलणार आहे. तुम्ही सर्वजण तर ऐकताच आहात. आपल्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील चिमुरडी यज्ञा दुसाने बाहेर खेळत होती हो. खेळत असताना एक चोवीस वर्षांचा तरुण चॉकलेटचं आमिष दाखवून लेकराला घेऊन गेला आणि तिच्यासोबत घाणेरडं कृत्य केलं आणि त्या बाळाला दगडाने ठेचून मारलं. अरे किती निर्लज्जपणाचा कळस झालाय आता तर. एवढ्याशा चिमुरडीवर अत्याचार करून डोक्यात दगड घालणारा माणूस असूच शकत नाही. तो माणूस म्हणायला माणसामधला जो नराधम आहे, नराधमामधला एक घाणेरडं जानवर आहे. चिमुकलीला न्याय हा मिळायलाच हवा. लोक म्हणतात ना, मुली कसेही कपडे घालतात म्हणून ह्या नराधमांच्या नजरा वासनेने भरतात. अरे पण ही तर चिमुकली होती हो. आईच्या कुशीत झोपणारं हे इतकंसं लेकरू, काय चूक असेल हो हिची? बिचारी तिची आई घरात काम करत होती. बाहेर मुलांचा आवाज ऐकला की आपोआपच मुलांचे पावले दरवाजाकडे जातात. आईलाही वाटलं बिचारं माझं लेकरू मुलांसोबत थोडा वेळ बाहेर खेळेल, पण तिला काय माहीत हा वासनांध नराधम बाहेरच आहे. काय विचार केला असेल हो तिने? बिचाऱ्या त्या माऊलीने काय विचार केला असेल? चिमुकल्या यज्ञाला न्याय मिळायलाच हवा, पण त्या नराधमाला फाशी मिळवूनही काय होणार आहे हो? चिमुकली यज्ञा पुन्हा दौडू दौडू धावत येऊन तिच्या आईच्या कुशीत झोपणार आहे का? दोन मिनिटं बाळ बाजूला गेलं तरी आईचा जीव कासावीस होतो. आता त्या माऊलीच्या मनाची काय व्यथा झाली असेल? मी पण एका मुलीची आई आहे. थोडी मुलगी रडत घरी आली तरी माझा जीव भांड्यात पडतो. लेकराला काय झालं असेल? ह्या माऊलीला तर काय वेदना होत असतील? जिवंत जाळल्यासारखं आती आतून काळीज चरचर जळत असेल. काय वेदना होत असतील हो त्या माऊलीला? आपल्याला बघून ऐकून आपलं काळीज पिळवटून निघतंय. ती तर जन्म देणारी माऊली आहे. त्या चिमुकल्या साडेतीन वर्षाच्या मुलींनी काय गुन्हा केला असेल? तिला तर अजून आपल्या आईच्या पदराआड दडून निजायचं होतं, पण ती आता कायमचीच निजली. पुन्हा आपल्या जन्मदातीला न दिसण्यासाठी. चार वर्षातच एवढंसं लेकरू जन्ममृत्यूच्या विळख्यातून मुक्त झालं, पण तिचं असं अकाली जाणं आपल्या सर्वांनाच वेदनादायी आहे. इतर माऊलींच्या नशिबी असं दुःख येऊ नये म्हणून त्या नराधमाला फाशी व्हायलाच हवी, तरच आपल्या आमच्या मातृत्वाचा विजय आहे. माझे देखील सर्वांच्या वतीने सरकारला इतकीच विनंती आहे, न्याय करायला उशीर करू नका, न्याय करायला उशीर करू नका. नराधमाला फाशी द्या, नराधमाला फाशी द्या आणि आमच्या मातृत्वाचा विजय करा, आमच्या मातृत्वाचा विजय करा.